त्यामुळं जानकरला विरोध होणारच आमचा. त्यांच्या मागे ईडीचा धाक लागला म्हणून ते गेलेत.
आता घरात घरोघर डॉक्टर इंजिनियर लोक हुशार झालेल्या सांगायची गरज नाही. स्वतंत्र पक्ष काढून मी स्वतः जिल्हा परिषद राहणार आहे. कोणता पक्ष समजणार नाही, नेता बी समजणार नाही.
आणि जास्तीत जास्त आमच्या परभणी मतदारसंघात सध्या आता बंडू बॉस हे दोन नाही तर माझ्या अंदाजाने अडीच ते तीन लाख मतदानाने या ठिकाणी निवडून येतील. तुम्ही इथला जर उमेदवार असता तर आमच्यातल्या काही लोकांनी त्याला सहकार्याची भूमिका बजावली असती.
नमस्कार, आज आपण आलो आहोत कुंभारी पिंपळगाव इथं. आपण जर पाहिलं परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय जाधव यांची सभा आज या ठिकाणी पार पडणार आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते जमलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं वातावरण कुंभारी पिंपळगाव इथं तयार झाले. काय सांगाल एकंदरीत?
आपल्या इकडं म्हणजे भरपूर लोक येणार आहे सभेसाठी, कारण जाधव साहेबाचं काम फार चांगलं आहे आणि त्यातले त्यात परत आरक्षणाचा मुद्दा आहे आमचा. आम्हाला आरक्षण मिळालं नाही मराठा समाजाला, त्यामुळं त्यामुळं जानकरला विरोध होणारच आमचा. जानकरने आमच्या आरक्षणासाठी विरोध केलेला होता आणि ते पार्सल आमच्याकडे आलेलं आहे, कारण ते आमच्या मतदारसंघात सुद्धा नाहीत, पण ते पार्सल पाठवलेलं आहे. ते
काही जण म्हणतात की संजय जाधव यांना आव्हान असणार आहे जानकरांचं, त्यांना आव्हान असणार आहे का?
आव्हान असं ते मग ते म्हणणारच ना, जे पैसे खाणार ते म्हणणार, पण आम्ही पैसे विषय घेणारे माणसं नाहीत. आम्ही शिवसैनिक आहेत, पक्के शिवसैनिक आहेत, बाळासाहेबाचे शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळे आम्ही पैसे घेणारे माणसं नाहीत. त्याच्यामुळं आम्ही संजय जाधव साहेबांनाच मतदान करणार. फरक झालाच तो, पण ते ती परत पुन्हा एक एक वेळेस पुन्हा याचं खऱ्याच होणारच आहे, कारण फोडाफोडीचं rajkaran त्यांनी केलंय ते, परंतु ते एका जास्त दिवस टिकणार नाही.
दोन्ही प्रमुख पक्ष फुटलेले आहेत, सहानुभूतीच्या जोरावरती पक्षातील उमेदवार निवडून येऊ शकतात.
ते जे फुटलेत ते फक्त याच्यामुळं ईडीच्या धाकामुळे फुटलेत, त्यांच्या मागे ईडीचा धाक लागला म्हणून ते गेलेत. आणि हे जे खरे राहिले हे खरे शिवसैनिक राहिले आणि खरे राष्ट्रवादी राहिलेले, नागरिकांची पूर्ण सहानुभूती आहे, कारण यांच्या सोबतच सहानुभूती राहणार ना, खरं जे खरंच होणार. आणि हे लबाड जे आहेत यांनी पैसे खाऊन यांच्या मागे ईडी लागल्या म्हणून हे पळू पळू गेले. त्याच्यामुळं जे जे पहिली shivsena आहे ती उद्धव साहेबांची shivsena आणि राष्ट्रवादी sharad pawar साहेबाची हीच खरी राहणार.
काय वाटतं, का नाही होणार टक्कर? संजय जाधव यांनी विकास कामं केलेत मतदारसंघामध्ये.
संजय जाधवनी विकास कामं बी केले आणि त्यात पुन्हा एक मुद्दा असा आहे की आरक्षणाचा मुद्दा आहे.
हॅलो,
मराठा समाजाला आरक्षण या सरकारने धोका दिलेला आहे. आम्हाला समाजाला आमच्या फसवणूक केली की ओबीसी मधून आरक्षण देतो म्हणजे दिलं नाही, त्याच्यामुळं ते त्याचा सुद्धा साईड इफेक्ट होणार आहे. आणि हे जे समोरचा जो माणूस आहे तो आमच्या इकडला सुद्धा नाही, ते पार्सल इकडे आमच्याकडे दिलेलं आहे, त्याच्यामुळं त्याला विरोध होणारच.
काही
माझं नाव दिगंबर गणेशराव सपाटे, मी कटरा शिवसैनिक आहे आणि बंडू बसला आमचं मतदान भरपूर होणार बरं का, कारण आमच्या लोकाला आरक्षणमध्ये खूप त्रास झाला आणि ह्या लोकांना आमच्या खूप टीका केल्या.
हा.
पाहायचं सांगायचं म्हणत आमची shivsena जे मुळात आहे ना बाळासाहेब उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही माणसं आहेत पहिल्यापासूनच.
मग आता
दोन झाले त्यामुळे साहेब तर मागे राहणार, काही होऊ शकत नाही. मग त्या चिन्ह शिवसेना लोकांना आवडतं आणि हे चिन्ह पहिले त्यांचं होतं, हे चिन्ह पहिले शिवसेनेचं होतं, पण काही काळात मध्ये शिवसेनेचे होते चिन्ह धनुष्यबाण भेटला, हा धनुष्यबाण गेला मागं तरी चालतंय, काय अडचण नाही.
नंबर एक माणूस आहे.
कशामुळे नंबर एक? काय काय विकास?
पहिल पहिल्यापासून नंबर एक माणूस आहे. आमच्या घनसावंगी म्हणजे आता मतदारसंघ आमचा जालना जिल्हा आहे, परभणी जिल्हा अलग आहे. आमचं गाव परभ बन परभणीत जाते लोकसभेमध्ये, पण नंबर एक माणूस आहे. अं, अड अनेक अडचणीमध्ये बंडूबॉस माणूस सहकार्य करतो, सगळं करतो, काही अडचण नाही.
सहकार्य केलं.
पन्नास सालापासून काम करतो.
तुतारी तुतारी राष्ट्रवादी दोन फरक आहे.
हा तुतारी झाली आता.
तुतारी
ही sharad pawar चे राष्ट्रवादी हे फुटून जाणारे गद्दारला गद्दार जवळ तर आपण धडा बाप का असत नाही, माझा भाऊ का असत नाही.
काय ते म्हणते ते.
मी निष्ठावंत माणूस आहे राजेश टोपेचा.
तुम्ही ऐका, तुम्ही आतापर्यंत बऱ्याच निवडणुका पाहिल्या असतील, पण आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये shivsena दोन झाल्या, राष्ट्रवादी दोन झाल्या, इकडचे नेते तिकडे चालले, तिकडचे नेते
ते लोक फार हुशार झाले आता.
गद्दार लोक.
आता लोक चौथी पास नाही कुच्यासारखे दानव्यासारखे. आता घरात घरघर डॉक्टर इंजिनियर लोक हुशार झाले, त्याला सांगायची गरज नाही.
मराठा समाज
हे आत्महत्या व्हायला लागल्या ना, एखादं फुलले फुलाचे पाकळीचं आरक्षण द्या ना.
हा
आणि विधानसभेला स्वतंत्र पक्ष काढून मी स्वतः जिल्हा परिषद राहणार आहे.
वा,
कोणता पक्ष समजणार नाही, नेता बी समजणार नाही.
एक मराठा
लाख लाख. मग
हे फक्त विधानसभेची वाट पाहू नये. हे जरा वरच्या लेवलचं असल्यामुळे थोडं स्टॉप आहे.
काय वाटतं तुम्हाला संजय जाधव यांचं वातावरण कसं आहे?
वातावरण ते दोन अडीच लाख दोन लाखाने आज आज घेऊन देतो.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
दोन लाखांनी निवडून आला. ते निष्ठावंत आहे, तो माणूस फुटला नाही काही नाही, त्याच्यामुळे फक्त माग आहे.
त्यांना गरज नाही. निष्ठावंत, निष्ठावंत.
त्या निष्ठावंताला किंमत आहे हो.
संजय जाधव पंढरपुरात जातात, पायी पायी जातात बरं, एक महिना वारी असतात ते पायी पायी वारकरी सोबत. हा असा धार्मिक माणूस आहे, संप्रदायामधला माणूस आहे आणि बॉस बी तो. हा हा
शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांबद्दल कशा पद्धतीची कामं?
शेतकऱ्याबद्दल बी चांगला विकास केला, शेतकऱ्याला खूप सहकार्य केलं म्हणून बॉसनी.
काय महागाई जीएसटी कुठून
हा पण सरकार बदमाशी ना हे देत नाही ना. हे
बरं, काय वाटतं आता एवढी महागाई वाढली आहे, सगळ्या रोजगार नाही.
ही जीएसटी कुठून आली काही कळा ना.
म्हणजे हे भाजप सरकारची एक दडपशाही आणि हुकुमशाही. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही म्हणले बंडोबस फिरत नाहीत, प्रत्येक सर्कलला त्यांची सभा चालू आहे, बैठका चालू आहे आणि जास्तीत जास्त आमच्या परभणी मतदारसंघात सध्या आता सध्या महाराष्ट्रातील जे युवक आहेत यांचे आज आमच्याकडे असे डिग्र्या पडलेले आहेत पण उद्योग नाहीत, व्यवसाय नाहीत, कुठं जॉब करण्यासाठी संधी उपलब्ध नाही भेटत. यासाठी सरकारने नुसत्या आजपर्यंत भूलथापा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची विनंती आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण आता सध्या जागा झालेला आहे आणि यांच्या भूलथापेला कोणीही बळी पडणार नाही. शंभर टक्के या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे गटाचे बंडू बॉस हे दोन नाही तर माझ्या अंदाजाने अडीच ते तीन लाख मतदानाने या ठिकाणी निवडून येतील एवढं बोलून.
काही जण म्हणतात की महादेव जानकर हे टक्कर देतील बंडू जाधवना, का वाटतं देतील टक्कर?
अहो मला एक सांगा, भाजपकडं इथले स्थानिक पातळीचे लोक नव्हते का उभं करायला? तुम्ही इथला जर उमेदवार असता तर आमच्यातल्या काही लोकांनी त्याला सहकार्याची भूमिका बजावली असती. पण आता आमचं काही काम जर पडलं तर आम्ही तिकडे जायचं का माढ्याला का कुठं ते हा आमचा समजा घरचा माणूस, ते जुने लोक म्हणतात ना काहीतरी उशाचा माणूस काय सोडून द्यायचा आणि पाय त्याच्या मागं लागायचं, अशी गोष्ट आहे ती. तशा पद्धतीचं वातावरण.
तुमचं गाव कोणतं आहे? तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
मी घनसावंगी मतदारसंघातून अंबड तालुक्यातून, आमचे चार सर्कल आहेत ते परभणी मतदारसंघामध्ये येतात. मी शहापूर या गावचा आहे. आता येणाऱ्या काळात त्यांनी आमच्याकडे बी, आमच्या गावाकडे बी लक्ष द्यावं अशी आमची इच्छा आहे.
पक्ष वेगवेगळ्या बघायला मिळाले.
त्या त्यामुळंच एक उद्धव साहेबाच्या मागे आणि पवार साहेबाच्या मागे एक सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे. आज म्हणजे एक शेंबडं पोरग सुद्धा सांगू शकतं की shivsena कोणाची म्हणून, ती उद्धव साहेब ठाकरे यांची shivsena आहे. आणि
सहानुभूतीच्या प्रश्नावरती अं, महाराष्ट्रातून किती उमेदवार निवडून येऊ शकतात, काय वाटतं तुम्हाला?
माझी स्वतःची तर असं म्हणणं आहे की अठ्ठेचाळीस पैकी चाळीसच्या वर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील.
सहानुभूती.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
मला असं वाटतं हे मग यायचं काही येणारच नाही, मोदीचं काही येणारच नाही निवडून. फक्त साठ जागा लागणार आहे, आता पुरे उद्धव साहेबांना पवार साहेबाचा जागा लागणार आहे.
काय वाटतं बरं असं? काय कारण असं?
याचं कारण म्हणलं म्हणजे सारी महागाई वाढती, महागाई, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, आमका नाही, कापसाला भाव नाही, काय नाही, सोयाबीनला भाव नाही. शेतकरी रात दिवस काम करत नाही, कुशाला मजा मारते, इकडे तिकडे फिरते. मोदी साहेबाचा रोजचा दोन लाख रुपये खर्च दिसता, सुटापुटाचा खर्च द्यायचा, नुसता फुल थापा. मग बी पोरं शिकलेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी काही आहे, काही आहे, काही मिळत नाही त्या शिक्षणाचा. जागा भरा लागली की पेपर फुटतो, आमच्या पोरं नुसते घरी येतात रिकामरे.
बंडू जाधव यांना आता दोन हजार चोवीस ची निवडणूक जड जाईल काही लोक म्हणतात.
काही अजिबात जडच नाही हो का. आता मनाला असतं जड जाईल, जडबीड काय नाही, काय नाही, काय असे भेटते काही तसे भेटते.
जड गेली अशी सांगतो ना मी, जड गेली अशी सांगतो ना. अं, बंडू जाधवला निवडणूक जड गेली असती, पण भैयासाहेबाचा डोक्यावर हात असल्यामुळं पेटीवर झाले कारखाने दोन, त्याच्यामुळं सोपी जाईल, न जड गेली असती.
पण महादेव जानकर यांचं तर आव्हान आहे म्हणते, आव्हान असं
आव्हान आहे साहेब, त्याचं आव्हान यायचं आव्हान आहे, पण साहेबामुळं यायला थोडी सोपी जाईल, नाही तर जड गेली असती.
मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे संजय जाधव
हो, कोणाचं
जाधव साहेबांचं?
वातावरण आहे, पण आमच्याकडून जे भैयासाहेब लीड देतील ते भैयासाहेबामुळे लीड भेटणार, बाकी जाधवमुळे नाही होणार. जाधव साहेबांनी आमच्याकडे काही काम नाही केलं, भेटले बी नाही आम्हाला येऊन. फक्त हे भैयासाहेबाचे दोन कारखाने आहेत, पेटीवर आहेत, त्याच्यामुळं थोडं सरळीच आहे, नाही सीट पड होतं.